नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणला छान असा खिमा. तर आज खिमाचं काहीतरी वेगळं करूया. वेगळं म्हणजे आपला मुंबई स्टाईल काहीतरी बनवते. तर त्याच्या अगोदर आहे ना ह्या खिमाला मी हळद लावून घेते. तर बघा आपली ही घरगुती पद्धतीची हळद आहे, आपल्या शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच आहे. आता ही छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा छान असं लावून झालेलं आहे हळद. तर बघा साहित्यामध्ये म्हणाल ना तर आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतले, कोथिंबीर, दोन साध्या मिरच्या घेतल्यात आणि तिखट मिरच्या घेतल्यात. तर अगोदर आहे ना ह्या ज्या साध्या मिरच्या आहेत थोडीशी लसूण, आल्याचा थोडा तुकडा आणि कोथिंबीर टेचून घेते. मग आपल्याला हे आहे ना असं छान टेचून घ्यायचंय. तर बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची असं छान टेचून झालेलं आहे. आता हे जे आपण टेचलेलं आहे हे खिम्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय. खिमा जर तुम्ही सकाळी आणलेला असेल तर असं मस्त मॅरिनेट करून ठेवला की तो छान होतो आणि पटकनही होतो. त्याचबरोबर बघा चवीनुसार पण कमी मीठ टाकतेय. इकडे बघा दही घेतलंय आणि दही छान असं मी फेटून घेतलेलं आहे आणि हे दहीसुद्धा मी याच्यामध्ये लावून घेणार आहे. तर बघा आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर बघा दही, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट हे असं आपलं छान लावून झालंय. हे जर तुम्हाला एक तास जरी मॅरिनेट करता आलं तरी पण छान होतं, किंवा जर मग रात्री मॅरिनेट करायला ठेवलं तर तो खिमा खरंच अप्रतिम होतो. तर आता बघा हे पाच मिनटं बाजूला करून ठेवते. याच्यामध्ये थोडेसे मटणाचे सुद्धा पीस आहेत. तर बघा एक कांदा घेतलाय, कांदा छान असा बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला.
मंडळी, आपण व्हिडिओ बघतो, लाईक करायचं राहून जातं, तर अजूनपर्यंत जर कोणी लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब खरंच पुढं जाण्यासाठी खूप मदत होते याची. आणि तुम्ही सर्व आवडीने बघता माझ्या recipe, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. कांदा बघा किती बारीक आपला कापून झालेला आहे. टोप बघा आपला छान तापलेला आहे. तेल टाकते अगोदर. जो कांदा कापून घेतलाय ना तो कांदा टाकते तेलामध्ये. बघा आपला कांदा छान असा लालसर झालेला आहे. तर जो खिमा घेतलाय तो खिमा टाकते. आता बघा खिमा आपल्याला आहे ना छान ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. बघा आपल्याला हा खिमा असा छान ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे, कारण खिमा कच्चा आहे. खिम्याला बघा आपल्या पाणी किती छान सुटलेलं आहे. हे असं मस्त आपल्याला पाणी जे आहे ते सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला खिमा छान असा शिजेल. इथे बघा तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतली आहे, आल्याचा तुकडा घेतलाय. इकडे मी पालक घेतलाय, पालक थोडासा हाफ बॉईल करून घेतलाय, काळी मिरी घेतली आहे, दोन छोटी वेलची घेतली आणि मोठी वेलची जी घेतली आहे ती मी अशी तोडून घेणार आहे, फक्त आतलं बीज घेणार आहे वेलचीचं. तर बघा पालकमध्ये आपण काळी मिरी, त्याच्यानंतर थोडीशी जावित्रीचा एक तुकडा घेतलाय, मोठी वेलची, हिरवी वेलची टाकून घेऊया. त्याच्यानंतर बघा कोथिंबीर, आल्याचा तुकडा, लसूण घेतली आहे ती लसूण आणि हिरवी मिरची हे छान असं बारीक करून घेते. बघा पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवून दिलं होतं. खिमा आपला छान शिजतोय, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. साहित्य म्हणाल ना तर आता बघा घेतलंय फक्त हिरवा मटार घेतलेला आहे, हा बॉईल करून घेतलेला नाही. आणि जे आपण पालक, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि गरम मसाले हे जे बारीक वाटून घेतलेलं आहे ती पेस्ट करून घेतलेली आहे. भांडं आपण कोणतंही घेऊ शकतो. छान असं तेल टाकून घ्यायचे, थोडंसं जिरं टाकते, आणि जे आता पालक प्युरी वगैरे सगळं आपण जे मिक्स करून घेतलेलं आहे हिरवा मसाला, तो असा तेलात टाकून छान फ्राय करून घ्यायचा आहे. खमंग तडका बसलेला आहे. त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून भांडं धुवून घ्यायचंय, म्हणजे आपला मसाला सुद्धा वेस्ट जाणार नाही. नंतर बघा जे मटार घेतले ते मटार टाकून घेते, कारण मटार कच्चे घेतलेले आहेत मी, ते आपल्याला छान याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. बघा खिम्यामध्ये मट सॉरी खिम्यामध्ये मीठ टाकलं होतं, याच्यात थोडंसं अगदी मीठ टाकतेय, जास्त नाही, थोडंसं टाकतेय. आणि पाच मिनटं मटार शिजेपर्यंत झाकून ठेवूया. खिमा सुद्धा बघा आपला छान पाणी सुकलेलं आहे आणि आता मस्त शिजलेला सुद्धा आहे. तर बघा पाच मिनटं झालेली आहेत. आपला मटार म्हणजे वाटाणे पण बघा आता हलकेसे शिजत आलेले आहेत. हे आपण शिजवून सुद्धा घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला माझ्या recipe कशा वाटतात कमेंटमध्ये नक्कीच कळवा. खिमा पण बघा आपला अगदी छान सुका खडखडीत झालेला आहे, मस्त असं तेल सुद्धा बाजूला झालेलं आहे. आता हा खिमा आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा खिमा आपला छान असा टाकून झालेला आहे. मस्त असा आपल्याला एक पाच ते सात मिनटं असं मस्त फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तो छान मिक्स होईल. आणि कुठे जर खिमा किंवा वाटाणा शिजण्यासाठी कमी पडला असेल तर तोही छान असा शिजला जाईल. बघा कोथिंबीर घेतली आहे, छान अशी बारीक कापून घेणार आहे. खिमा बघा आपला किती छान झालेला आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची छान अशी मस्त. त्याचबरोबर अशा छोट्या सॉरी मो दोन मिरच्या मी कापून घेतल्यात, अगदी बारीक कापून घेतल्यात. आणि बटर टाकतीये.
बघा मी मिठाचं प्रमाण कमी टाकलं होतं कारण नंतर मी बटर टाकणार होती म्हणून मिठाचं प्रमाण कमी घेतलं होतं. आपला बघा खिमा असा छान तयार झालेला आहे. सुगंध म्हणाल ना तर अप्रतिम येतोय. तर बघा आपला खिमा असा छान तयार झालेला आहे. तर सुरुवात करूया ताव मारण्यासाठी. तर बघा आपला मुंबई स्टाईल Irani Kheema मसाला तयार आहे. बरोबर अशी मस्त पाव. आता ह्याच्यात सुद्धा आपण एक अजून करू शकतो. तर आता आपण पुढे ते करून घेऊया. थोडंसं तेल टाकतीये, तेल छान असं पसरवून घ्यायचंय. थोडंसं बघा आपल्याला फक्त मीठ टाकून घ्यायचंय. थोडासा मसाला टाकते. असे मस्त अंड तयार झालेलं आहे. असं हे खिम्यावर अंड. तर मंडळी आज आमचा हा खिमा पावचा बेत तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि हो कमेंटमध्ये मला नक्की कळवा मी बनवलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात. आणि लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे तर हाईपचं बटनसुद्धा प्रेस करून पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि या आमच्याबरोबर ताव मारायला, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.
तर मित्रांनो, तर मम्माने आज बनवलाय मुंबई स्टाईल Irani Kheema. आपण टेस्ट करून बघूया कसं झालंय. तर आपण खरंच मस्त झालंय.
तर बघा आपला खिमा कसा दिसतोय. हा हा लेकीची मेजवानी आहे.
खिमा एक नंबर झालाय आणि spicy पण मस्त झालाय. एक नंबर झालाय. तर मित्रांनो, ही recipe नक्की तुमच्या घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी झाली आहे. आणि या खायला, तोपर्यंत मी खाऊन घेते.
हा घास तुमच्यासाठी. Thank you, bye.